मंत्र्यांना बोलून घ्या सभापती महोदय. कोकणच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा असा रेल्वेवर ही लक्षवेधी आहे.
तुमानेजी बसा.
माझे आले मंत्री, सीएम साहेब आले, बरं झालं, बरं चला सीएम साहेब आले, आता चला. सीएम साहेब आले, जरा विनंती आहे जाग्यावर बसा.
हो, सांगितलं, चालू आहे. लक्षवेधी क्रमांक 9, प्रवीणजी.
महत्वाचे
लक्षवेधी क्रमांक 9,
सभापती महोदय, भाई भाई भाई, ओ भाई भाई
छापल्यानुसार.
प्रवीण भाऊ,
भाई, ओ भाई भाई, कोकणची लक्षवेधी आहे भाई, कोकण रेल्वेची.
प्रवीणजी.
सभापती महोदय, कोकणच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची अशी कोकण रेल्वेच्या संदर्भात ही लक्षवेधी आहे. सभापती महोदय, सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि शेवटी हा विषय मुख्यमंत्री स्तरावरचाच असल्या कारणानं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की आज कोकण रेल्वे महामंडळ जे आहे त्यांच्याकडे आर्थिक क्षमता नाही, कुठल्याही प्रकारची यंत्रणा नाही, त्याच्यामुळे कोकणला दुहेरी मार्ग होणं असेल, स्थानकं विकसित करणं असेल, मूलभूत सुविधा देणं असेल, त्यांना शक्य होत नाही. आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला कोकण रेल्वे स्थापन झालं त्यावेळेला सक्षम झाल्यानंतर भारतीय रेल्वेत विलनीकरण करा अशा प्रकारचं ठरलं होतं. माझी विनंती आहे की या कोकणवासियांच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा असा, चाकरमान्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा विषय आहे. कोकण रेल्वे महामंडळाचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करण्यासंदर्भात राज्य सरकार केंद्र सरकारला शिफारस करणार का? केंद्रीय मंत्री रेल्वे मंत्र्यांशी बोलून कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करणार का, अशा प्रकारची विनंती कोकणवासियांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी नम्र विनंती करतोय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकरांनी अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. आपलं जे कोकण रेल्वे त्या काळामध्ये महामंडळ म्हणून तयार झालं, 4 राज्य एकत्रित येऊन हे महामंडळ तयार झालं. पण हेही तेवढंच खरं आहे की सातत्याने लॉस मध्ये असल्यामुळे या महामंडळाची अतिरिक्त गुंतवणूक करण्याची क्षमता ही त्या ठिकाणी उरली नाही आणि म्हणून लाईनचं दुहेरीकरण करणं असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या लँडस्लाईड प्रतिबंधक अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज असतील, या सगळ्या गोष्टी करण्याकरता जो काही त्या ठिकाणी निधी लागतो तो काही या महामंडळाकडे उपलब्ध नाही. आणि म्हणूनच मध्यंतरीच्या काळामध्ये या संदर्भात अनेक बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये केंद्र सरकारने, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी हा प्रस्ताव मांडला की अशा प्रकारे जर या महामंडळाचं रेल्वेमध्ये विलिनीकरण केलं तर रेल्वे विभाग त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करू शकेल. आपल्या सोबतची जी उरलेली 3 राज्य आहेत, केरळ आहे, कर्नाटक आहे आणि गोवा आहे, या तिन्ही राज्यांनी याकरता संमती दिलेली आहे. आम्ही त्यांना ही विनंती केली होती की ही संमती आम्ही देखील द्यायला तयार आहोत, केवळ त्याचं नाव कोकण रेल्वे हेच राहिलं पाहिजे. त्यालाही केंद्रीय मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी त्यालाही मंत्रिमंडळाने त्यालाही केंद्रीय मंत्र्यांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं विलिनीकरण केल्यानंतर ही कोकण रेल्वेच राहील, परंतु रेल्वेला अधिकृतरित्या त्याच्यामध्ये गुंतवणूक करून लाईनचं डबलिंग करणं असेल, त्या ठिकाणी विविध अपघात प्रतिबंधक सोयी असतील, स्टेशन्सचं त्या ठिकाणी आधुनिकीकरण असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या आधुनिकीकरणामधली गुंतवणूक असेल, या सगळ्या गोष्टी करता येतील. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता इतर 3 राज्यांसोबत महाराष्ट्रानेही हा निर्णय घेतलेला आहे की या संदर्भातला होकार महाराष्ट्र केंद्र सरकारला कळवणार आहे आणि त्या संदर्भातली पुढची कारवाई केली जाईल.